दंडवत म्हणजे काय? दंड याचा अर्थ आहे की काठी आणि वत म्हणजे काठीप्रमाणे केलेला नमस्कार, त्याला दंडवत म्हणतात. समजा एखादी काठी आहे, आपण ती जमिनीवरती धरली आणि त्या काठीवरचा हात काढून घेतला तर ती काठी ज्याप्रमाणे ज्या वेगाने जमिनीवर येऊन आदळते तसंच भगवंताच्या समोर येऊन स्वतःचं शरीर झोकून देणं, त्या काठीप्रमाणे भगवंताच्या समोर आपण पडणं, त्या नमस्काराच्या प्रकाराला दंडवत असं म्हणतात. हा दंडवत घालायचा तर ज्याप्रमाणे निराधार झालेली काठी ही काहीही आधार नसल्यामुळे जशी पडते तसं भगवंताला म्हणायचं, भगवंता तुझ्याशिवाय मी त्या काठीसारखा निराधार आहे आणि म्हणूनच तूच माझा आधार हो, अशी भावना मनामध्ये आणायची आणि स्वतःचं शरीर भगवंताच्या समोर झोकून द्यायचं. याला दंडवत हा नमस्काराचा प्रकार म्हणतात.